तर कोणत्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात आपण मंदिरापासून करतो किंवा देवाच्या पूजेपासून करतो. हॅलो निश्व,
तुझं 13th आहे ना? माझं पण 13th आहे. Happy birthday.
Thank you, thank you बोल.
Hello. Juice पेल. आणि हिचं दीदीचं
नाव काय तुझं बाळा?
अत्तू.
आज की पार्टी धनश्री की तरफ से. आणि मस्तपैकी अशी बिर्याणी मागवलेली आहे, बिर्याणीची ऑर्डर दिलेली आहे. Happy birthday to you, happy birthday. नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज पुन्हा एक नवीन ब्लॉग तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. आणि तुम्ही ब्लॉगचं टायटल बघितलंच असाल की एक सरप्राईज आहे आणि आमच्या निश्व बाळाचा आज बर्थडे आहे. त्याला 3 वर्ष पूर्ण झालेली आहेत. इथे हाय करा सोनू. हाय हाय मुकू, हाय. ओके, सो एक सरप्राईज आहे आणि काय सरप्राईज आहे ते लवकरच तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल. सो आजचा पूर्ण व्लॉग असणार आहे निश्वाचा बर्थडे सरप्राईज आणि आज आम्ही काय काय मजा करणार ते. जर तुम्ही माझा व्हिडिओ किंवा माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला, त्यासाठी तुम्हाला माझा संपूर्ण व्लॉग बघायचा आहे एंडपर्यंत. तर आता बघूया पुढे काय काय मजा करणार आहोत. तर कोणत्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात आपण मंदिरापासून करतो किंवा देवाच्या पूजेपासून करतो. तर आज आपण पहिला मंदिराचं दर्शन घ्यायचं आहे, गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं आणि मग पुढे काय आहे न्यूज ती तुम्हाला समजणारच आहे. चला, तर खूप सुंदर असं बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे जी गुड न्यूज आहे तिकडे. ओके, तर इथे छान असं एक गार्डन आहे, तुम्ही बघू शकता. आणि तिथे आम्ही छान असा एक फोटोशूट करतो, सगळ्यांचा एक फॅमिली फोटो घेतो. चला, हो, जाऊया. हाय हाय करा. हॅलो.
विश्वास.
निश्व.
हा, परत सांग तुझं नाव.
निश्व, अरे वा, मस्त नाव आहे.
नाव सांग.
आणि हिचं दीदीचं?
नाव काय तुझं बाळा?
अत्तू. मुक्ता नाव आहे.
मुक्ता मुक्ता मुक्ता, तीनदा मुक्ता मुक्ता मुक्ता.
ती मस्ती करते ना खूप? तुला त्रास देते? नाही देत ना? ओके.
तू
माय
कोण आहे?
ना.
माय सीस आहे बोल, माय सीस.
ठीक आहे, पण तू गुड बॉय आहे ना? हां, अरे सगळे टाकतो बेटा.
सगळ्या का?
तीन आहेत ना. अरे तू मग करून घे, मग सगळ्यांना घेतो. चांगलं आहे, शांत आहे, जास्त मस्ती नाही करणार. ती घरी करतो?
लय मस्ती करतो.
वाटत नाही ती मस्ती करते असं वाटतं. ती तुमची मुलगी आहे का?
हा, ती माझी मुलगी आहे.
हां, मॅडम मस्ती करते म्हणून.
नाही, हा ती छान आहे उलट.
करतो. अच्छा, ओके ओके. बाहेर आल्यामुळे शांत असेल.
वाव, किती मस्त रे सरप्राईज तुला निश्व.
तुझं 13th आहे ना? माझं पण 13th आहे. Happy birthday.
Thank you, thank you बोल.
हॅलो. ज्यूस पेली बेटा तू? पेली?
Thank you.
आवडला? Welcome बेटा, घे.
Thank you बोल.
हे पण घे, पण घे, पण घे.
फ्लँकीज दे, फ्लँकीज दे.
आता मग डायरेक्ट.
आता मुकुला देणार, तुला दिला ना, आता मुकुला देणार.
इकडे इकडे इकडे.
Thank you बोलायचं काय? हात मिळव.
कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you बोल.
हे घे, घे, हे पण घे.
पाय नाही पडलीस त्यांच्या?
नाही नाही, नको बेटा.
अरे हा, तू पायाने पडली सोनू.
पाया पडली नाही? पाया पड, पाया पड, पाया पड, पाया पड,
अजून शूज घातले नको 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 बेटा.
Okay okay.
पाया पड.
Thank you, thank you. Bus bus bus. God bless you
जरा.
बेटा. हात लाव.
हात लाव, हात लाव.
पकड पकड पकड.
असं पकड.
हां, दीदी पकड.
इकडे बघा, स्माइल.
कॉंग्रॅच्युलेशन.
Congratulation Sunil Dhanashree.
आतापर्यंत सगळ्यांनी.
So finally तुम्हाला समजलंच असेल, धनश्री आणि सनीलने एक सुंदर असा फ्लॅट घेतलेला आहे आणि आता आपण तिथेच चाललेलो आहोत.
सो एफ विंग आहे, फिओरा करून, कासा फिओरा करून बिल्डिंगचं नाव आहे. हा एंट्रन्स आहे. ओके, सगळेजण वेट करतात. त्यांचा एक एम्प्लॉई येतोय जो आपल्याला हेल्प करणार आहे. ओके, सो अशीच एंट्री होणार आहे. इथे आपला फेस स्कॅन होऊन आपण आत जाऊ शकतो. ओके, तुम्ही बघू शकता एंट्रन्स. ओके, ही लॉबी आहे आणि ही लिफ्ट आहे. ही पूर्ण लॉबी आहे. मला कळेल तुम्हाला किती त्रास देतो हा भाऊ आहे माझा, तुम्हाला किती त्रास देतोय बघा, पूर्ण चेपलाय मला.
थांब की.
थांब निशवो,
मला कसं चिरड त्याने मला.
दे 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 हातात.
चिरडलेलं दिसू तर दे, मला दाखवून फायदा ना.
ती माझी काकी आहे. हाय काकी.
हा.
हाय.
फोडू फोडू फोडू.
हॅलो. आम्ही लिफ्ट मध्ये किती जण मावलेत बघा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 जण होतो आम्ही एका लिफ्टमध्ये.
Welcome फुलायचं बिन पगारे.
आणि हा एक 10, 11, 12, 13, 14, 15.
सॉरी.
कुठे?
ते
ओंकार भाई हे घ्या.
Welcome home Lodha. Dhanashree Ghatge, 1606. Hello. So finally आम्ही फ्लॅटवर पोहोचलेलो आहोत आणि 1606 करून फ्लॅटचा नंबर आहे. आणि का 1606 ठेवलाय तुम्ही हा फ्लोअर आणि हा नंबर का घेतलाय?
तुमचं झालं ना फोटो?
धनश्री, एक्सप्लेन कर.
16 नंबर ही आमच्या दोघांची, म्हणजे मी आणि माझे मिस्टर ह्या दोघांची बर्थडे आणि 06 हे निश्वाचं बर्थ मंथ आणि पूर्ण टोटल त्याची 13 जी की आहे निश्वाची birthday.
त्याची बेरीज.
Wow, congratulation Nishwa, best ever birthday gift मिळालेला आहे तुला पप्पा आणि मम्माकडून. सो thank you बोल मम्मा पप्पाला.
Thank you.
खाली हात कर.
ओके, आता घराची जी चावी आहे ती
थांब थांब, ते ते ते
ती चावी देते, चावी देते.
आपण त्यांना देतोय. So congratulations once more,
आई हात लावा, आई हात लावा.
हात लाव.
once again Dhanashree आणि सनीला congratulations.
Thank you, thank you, thank you, thank you.
आणि चावी आपण देतोय घराची.
हा व्हिडिओ घे. वाईट घे, वाईट अँगल.
ओके,
हा हात लावा, सगळ्यांनी हात लावा.
हात लावा, हात लावा, हात लावा, हात लावा, हात लावा.
थांब, त्याला हात नको लावू.
जुगजुगडे.
हा, आतून अक्षर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ओके, फायनली आता रिबीन कटिंगचा टाइम आहे. हर हर.
चला, जा उजवा पाय टाकून जा दोघे जण आतमध्ये.
चला.
सगळ्यांनी उजवा पाय टाका. टाकू
मोरया! एक number.
एकदम.
बस बस बस.
Happy birthday to you. May God
Bless you.
May God
Bless you.
happy happy happy
Happy birthday to
uh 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 uh.
birthday, happy birthday.
very good.
थांब थांब थांब.
थांब थांब
वाव.
थांब थांब, मी देणार, मी देणार, मी देणार.
Akshada आपले.
अगं तिला भरवायचंय त्याला म्हणून.
अगं हिचं तो
तेवढीच तोंड.
तू खा ग मामी, तू खा.
असं असतं तिचं, कळलं का?
अगं आई ग.
सगळ्यांना भरवणार.
निश्वाला बरोबर, निश्वाला, निश्वाला.
निश्वाला भरव, निश्वाला, निश्वाला, निश्वाला भरव, निश्वाला भरव.
निशोला बरोबर, निशोला बरोबर.
हे घे, हे घे, हे घे, निश्वाला भरव.
बरोबर बरोबर.
भरव.
आताच्या मुलांना सगळं कळतं.
धनजी, उचल उचल आणि सगळ्यांना दे आता. चल, नाही ते त्यांचा निशो.
निश्वा, सगळ्यांच्या पाया पड, सगळ्यांच्या पाया पड.
हे हे घे, हे घे.
बाहेर जातो.
ओ, किती क्यूट गिफ्ट आहे रे तुझं.
गिफ्ट गिफ्ट.
एकच ठेवले बघ तुला.
हा, पाय पड सगळ्यांनी.
चला चला, हे दाखव ना काय आहे ते गिफ्ट.
इकडे मी कट करते व्यवस्थित.
सोनू, हे काय? हॅपी बर्थडे आहे.
पीस करायचे ना?
हा, असे उभे करा मोठे मोठे.
अगं चावी आहे.
हा देणार, शांत बस.
ओ, मस्त मस्त मस्त.
मस्त मस्त केक.
दोघं केवढीशी वाटतात एकमेकांच्या अंगावर.
ते कसं, ए जा, ओंकार, ओंकार ऐक ना, ओंकार ऐक ना, तू तो किंग कॉंग मूवी बघितला?
आईला उजेड उजेडचा प्रश्न होता ना. तो एक साइड आहे.
King Kong, King Kong movie तसा वाटतं आणि त्याच्यावर ते छोटे पिल्ल असतात.
हा हा.
मामी, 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 मामी.
मला पाहिजे.
स्पेलिंग विचारली पाहिजे होती.
अरे फोटो काढ, फोटो काढलास?
चुकली
थांब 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 थांब, इथं थांब.
ही फक्त निश्व.
काय राहू दे. हा बघ, इकडे बघ, इकडे.
इकडे बघ, इथे वर.
हे बघ निश्वा.
आहे निश्व, हे निश्वा झालं.
हे बोलले तरी विचारा. इकडे इकडे तुम्ही इथे. हे पण विश्वास येतो.
ठीक आहे.
हा.
हे घे.
अय्यो, वाव.
अगं बाबांना एक बाबा येऊ देत ना सगळे.
वाव, किती छान रे.
गिफ्ट दिले.
ए.
ओ, thank you बोलला तू.
बाबांना, बाबांनी दिलंय बाबांनी.
हा हा, जा पाय पड पहिला सगळ्यांच्या पाय पड.
पाया पड, चल बाबांच्या. काकाच्या पण पड.
हा, हे मुक्ताला पण गिफ्ट आहे, मुक्ताला पण.
सगळ्यांचा काय पडायचा?
काकाच्या, काकाच्या, काकाच्या पड.
पिशवीत पिशवीत ठेव. हा हा, पिशवीत ठेव.
शपथ, वन मोर गिफ्ट. ओ वाव, आता किती खुश ए, आता किती खुश झाली.
अजून आहे, ए, इकडे आता फिरव, इकडे फिरव.
अजून एक, अजून एक.
फिरवत जा, फिरवत जा.
या अभ्यासनाच्या आजीला गिफ्ट.
वाव, ही बघ ना, ही बघ ना.
अक्षता, आपण पण आजी बनायला पाहिजे होतं ग.
हा ना. भांड आजोबांशी भांड.
मामी घेतला.
ए सनील, जरा बस खाली आणि याला केक भरव. त्याचा जीव चाललाय बघ कसा.
पप्पा केक घ्या पप्पा.
नाही तर मोबाईल आहे तुझा.
तुला आपण आता दुकानात गेल्यावर काय गिफ्ट घ्यायचं?
ये.
मस्त काही डॉल घ्यायची.
ये.
हा?
हा, याला काय बाकीचं देता येणार, डॉल घ्यायची मस्त.
मला वाटतं
थांब ना, मी देतो तुला.
उघडे शाळेत
आज की पार्टी धनश्री की तरफ से. आणि मस्तपैकी अशी बिर्याणी मागवलेली आहे, बिर्याणीची ऑर्डर दिलेली आहे. कोशिंबीर अशी रेडी करायची आहे.
ए, या चला इकडे या. नाही बसायला मी हा कचरा काढलाय, बसा.
ओके.
हा, तुम्हाला कुठे बसायला इथं?
मीठ आहे. हे धनुष, हे सनीलच्या मित्राचा फ्लॅट आहे, अशोक साळवी करून नाव आहे त्यांचं.
हा, नाही तर आत बसायचं तर आत बसा.
सो आम्ही तिथे आलोय कारण की इथे थोडी फॅनची वगैरे सोय आहे, त्यामुळे आम्ही इथे जेवायला आलोय. ओके,
हॅलो.
हा त्याचा फ्लॅट आहे.
हा हो.
ओके, तर आम्ही आलोय सनीलच्या मित्राच्या फ्लॅटवर आणि इथे जेवणार आहोत आणि त्याच्यानंतर संध्याकाळी निश्वाचा बर्थडे आम्ही सेलिब्रेट करणार आहोत ना निशू? ओके, सुरू झालेला आहे. कशी आहे बिर्याणी काका?
हा,
बिर्याणी कशी आहे?
बरी आहे, एकदम खास नाही पण बरी आहे.
बरी आहे. अच्छा, ओके.
इथे इथे दे.
रायता छान, रायता छान आहे.
रायता, रायता छान आहे. ओके, त्यामुळे बिर्याणीला थोडी टेस्ट येणार आहे अजून.
कोशिंबीर दे त्यांना. ए ए मुक्ता, ए.
तिला काय पाहिजे आता मुक्ताला?
<laughs> सगळ्यांची घाई त्या केकला.
मुक्ता लांब उभी राहा.
हात ना लावायचा सोनू.
मुक्ता.
हा.
निश्वाच्या आत्या ह्या दोघी जणी. अच्छा. माझी बहिणी, बहिणीच्या ह्या दोन मुली आणि बहिणीचं हे काय राजवीर. घे बाबा उचलून घे.
राजवीर आहेत ते.
इकडे बघ, समोर बघ.
बस आता, आता तिथे बसायचं तिथे
सोड सोड, मी तिला देते ओवाळून.
ओवाळू नको, तिथे बस बाजूला, त्याला त्याच्या बाजूला बसू आता केक कापताना.
हा, चला आपण त्याला ओवाळू.
हे आपल्या दोघांचा एक फोटो काढूया लगेच बसून आणि मग केक कापू द्या.
पकडायचा.
अजून जा.
थांब थांब थांब.
ए थांब थांब पिलू, द्यायचं गिफ्ट द्यायचं, मी सांगणार, मी सांगणार.
ओके.
बस तू बस.
अगं चटका बसेल ना तुला. काय आहे एवढं? बस झालं, त्याला डोळ्यात जाईल ना त्याच्या. बस, ओके,
दादा कुठे?
बस. चला, आम्हाला हे सगळं करायचं असतं.
ओके, ते आताच घेऊन जा डायरेक्ट
हा, म्हणून तिचा एवढा आटापिटा असतो.
फॅन लावतात मी.
हा हा.
फोटो काढून थांब, तू त्या साईडला ये.
ए, तिला बघा, तिला बघा.
हा.
हा, कापायचा कापायचा कापायचा.
हात घालेल.
नाही करणार, नाही करणार.
कापा ना पटकन आता.
थांब.
जीत हाय कर.
अक्षता ती बघ.
Happy birthday to you, happy birthday to
Happy
bus bus, थांब थांब.
you, happy birthday dear Nishwa, happy birthday to you.
सगळ्यांना बघ. थांब थांब Mukta,
May God bless you, may God bless you, happy birthday
थांब. गेला बरं.
happy birthday,
to you,
थांब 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 मुक्ता.
happy birthday
to you.
ते बघ, दे दे आजी आजी बरोबर बघ, आजी बरोबर बघ, थांब.
मुक्ता आता खाणार आहे मग आणखी काय नाही.
आजी बरोबर, मावशी बरोबर.
तिला ते बोट घालून क्रीमच खायची आहे.
थांब
असं तू डिश मध्ये घेतलं ना बिलकुल खाणार नाही तू.
थांब निशो, तसं नाही खायचं.
कापायचं आणि तू काय
हा, ने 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 ने.
आदेश मामाला जरा घेते
ए, हिला का रडवलं?
तुला पाहिजे?
व्हिडिओ मध्ये. आदेश मामाला जरा व्हिडिओ मध्ये घेते.
हा काय मुक्ता इकडे बघ, इकडे बघ, मुक्ता इकडे बघ.
बरो बरो बरो, पटकन पडणार ड्रेसवर. हा थांब, याला ह्यांचा काढ काढ, इकडे बघ.
हॅपी बर्थडे बोल त्याला, हॅपी बर्थडे कर, हग कर.
थांब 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 थांब, आधीची थांब. काढलं तिथं मोबाईल.
फोटो नाही का? ए आवडलं तुला केक आणि वेफर? मुक्ता आवडलं केक वेफर?
घे.
त्या दादाला दे.
दे. आधी तिला दे. इकडून जा.
तुझ्या फ्रेंड, बेस्ट फ्रेंडला दे.
बाबू दादाला दे, बाबू दादाला. अमुकुला दे, अमुकुला दे.
अगं राहू देत ना, आधी पुरू देत ना, जेवढे येतात तेवढे.
दे दे, तू दे.
इनके घर खेल रहा था.
Thank you, say thank you.
आई दोन डिश बनवा.
Wow.
Wow आहे, वाव. खोलू नको, नंतर खोलू.
तुला पण ओके.
घरी जाऊया बाबा, काम आहे.
हा.
तुला पण.
बाय विश्वा.
हा थांब, तू तू
तर सीन असा आहे, फोटो तर काढायचाच आहे आपल्याला, पण आदेशने सनील आणि धनश्रीला पण एक छोटंसं गिफ्ट आणलेलं आहे त्यांच्या नवीन घरासाठी आणि तो ते आता देणार आहे.
बाहेर आहे. चला.
ते तुम्ही ओपन करून बघायचं असं आदेशची इच्छा आहे. तो बोला की तू सांग त्यांना, कारण की तो खूप लाजतोय.
ए, लाजायचं काय?
लाजायचं कशाला?
लाजायचं कशाला?
इकडे या, चला.
इकडे इकडे इकडे. काय आलं? कोणी काय कोणाला गिफ्ट आणलं?
हा चलो,
काय लाईन
हा आहे, जरा बरोबर आहे.
बरोबर आहे. ये दे.
ये तू पण
काय गिफ्ट?
गिफ्ट घ्यायला हवा.
नवीन घरासाठी.
नवीन रूम साठी, नवीन घरासाठी.
Thank you.
तू पण लाव ना हात, सगळेच उभा राहा.
लाव.
ओके, आता ते ओपन करा. फोटो नाही आहे, हा व्हिडिओ आहे. सो गिफ्ट ओपन कर. काय छोटंसं गिफ्ट बघूया. आणि नवीन घरासाठी पहिलाच गिफ्ट आलेला आहे
वा वा वा, टाळ्या टाळ्याने स्वागत होते ते.
आणि आम्ही खूप खुश आहोत सनील तुझ्यासाठी.
अरे शी, अरे ते गिफ्ट सांगायचं राहिलं नाही मामाच्या पुढे.
ते आधी बघ ना.
व्हिडिओ चालू आहे.
काय?
थांब आता, व्हिडिओ चालू आहे.
वाव,
हा बरोबर, व्हिडिओ मध्ये पसरेल.
कळलंच असेल तुम्हाला काय आहे गिफ्ट.
अतिशय सुंदर.
गणपती बाप्पा,
वा वा वा, छान छान.
मंगल मूर्ती.
नाही, हे नवीन नवीन येते.
हा, करा करा, अजून करा.
लवकर.
मुको लागेल त्याला. बलूनला मारायचं, नाटक करू नको जास्ती.
हा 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 हा, ते बघ, ते बघ, ते बघ, इथे पकड, इथे पकड, इथे पकडा, हा, पकडा, मार.
मुको.
हा चला, हळू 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 हळू.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Nisha.
ही काय डुलते,
Happy birthday.
ही डुलते बघ कशी मुकू.
May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
थांबा थांबा, थांब थांब, देणार देणार देणार, थांबा थांबा. हा हा हा,
हा हा हा.
बरोबर बरोबर.
चॉकलेट दे जात नाही. हे घे, हे घे, तुला पण देणार, तुला पण देणार.
ते अख्खं घेते चॉकलेट, मोठं घेते बार.
हा हा हा, दुर्गे.
ही शांत आहे.
ओके, तर आजचा आमचा दिवस खूप छान गेलेला आहे आणि सनील तुझ्यासाठी खूप आम्ही हॅपी आहोत आणि प्राऊड फील करतो की आमच्या समोर असलेला सनील त्याने इतकं स्वतःचं साम्राज्य उभं केलं आणि धनश्री तू अशीच त्याला साथ देत राहा आणि आम्ही खूप खुश आहोत. दीदी, तुझं जे मोटिव्ह होतं, तुझं जे एक लक्ष होतं ते पूर्ण झालं. आज आमचे अण्णा असते तर खरंच सनीलची पाठ थोपटली असते. आम्ही खूप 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 खुश आहोत. आणि आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा.
Akshata आणि मयूरला असंच प्रेम देत राहा, माझ्या व्हिडिओ अशाच बघत राहा. Thank you so much.